अगदी सोपी अशी रेसिपी घरगुती साहित्यामध्येच तयार होते. गाड्यावर जशी मिळते अगदी तशीच कुल्फीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी नमस्कार, Shilpa's kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. त्यासाठी मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी गाईचं किंवा पॅकेटचं दूध वापरलं तरीही चालेल, फक्त दूध फुल क्रीमवालंच वापरायचं आहे. याला आपल्याला एक चांगली अशी उकळी आणायची आहे आणि दूध गॅसची फ्लेम लो ठेवून उकळून घ्यायचं आहे. आता दुसरीकडे आपण पुढची तयारी करूया. आपल्याला कॅरेमल तयार करायचा आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि मी हा स्टीलचा वापरलेला आहे, तुम्ही नॉनस्टिकचा पण वापरू शकता. याला मी 1 चमचा तूप लावून घेत आहे. तूप आपल्याला सर्वत्र याला पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे कॅरेमल बनवणार आहोत ते याला चिटकणार नाही. आपण साखर डायरेक्ट दुधामध्ये वापरू शकतो, पण असं कॅरेमल करून वापरल्यामुळे कुल्फीला छान असा ब्राऊन कलर येतो, तो नॅचरल कलर. आता यामध्ये मी 1 कप साखर घेतलेली आहे. साखर अशी पसरवूनच आपल्याला टाकायची आहे, पूर्ण अशी एकदाच टाकायची नाही आहे. या प्रकारे पूर्ण अशी पसरवून साखर टाकायची आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि याला स्वतःहून मेल्ट होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत काहीच करायचं नाही आहे. हे पहा, साखर स्वतःहून मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता याला आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅस तुम्ही थोडासा वाढवू शकता, पण याला सतत हलवत राहा, नाहीतर ती एका जागी चिटकून बसते. आणि या प्रकारे आपल्याला कॅरेमल तयार करायचं आहे. याला जास्त वेळ लागत नाही. या सर्व टिप्स वापरा, कुल्फी एकाच वेळेस परफेक्ट अशी तुमची होईल. गॅसची फ्लेम लो ठेवूनच याला हलवत राहायचं आहे आणि आपलं कॅरेमल तयार होण्याला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीतून तुम्ही कुल्फी करून पहा, खूप छान अशी टेस्टी होते. हे पहा, 2 ते 3 मिनिटांनंतर कॅरेमल तयार झालेला आहे. याच्या पुढे तुम्ही जाऊ नका, कारण मग यापुढे जर तुम्ही गेलात कॅरेमलचा कलर डार्क होईल आणि आपल्या कुल्फीला कडवट असापणा येईल. या स्टेजला गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. कलर पहा किती छान आलेला आहे कॅरेमलला आणि असंच आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. काही अवघड नाही, खूप सोपं आहे. तुम्ही व्हिडिओ शांतपणे पहा. आता मी यामध्ये 2 चमचे पाणी टाकलेलं आहे आणि पटकन याला मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. कॅरेमल तयार झालेला आहे. आता हे आपल्याला उकळत्या दुधामध्ये वापरायचं आहे. दूध छान उकळलेलं आहे आणि याची कडेने जी साय आहे ती आपल्याला मोडत राहायची आहे, यामुळे आपली कुल्फी रवाळ आणि छान होते. आता कॅरेमल टाकताना तुम्ही पाहत आहात गॅसची फ्लेम लोवर आहे आणि आपल्याला कॅरेमल अगदी थोडं थोडं टाकायचं आहे आणि ते हलवायचं आहे. एकदाच तुम्ही जर कॅरेमल टाकलं तर दूध फसफसून बाहेर येईल कढईच्या, त्याच्यामुळे कॅरेमल थोडं थोडंच टाकायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. आणि हे पूर्ण कॅरेमल यामध्ये टाकून आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. दूध आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आटलेलं नाही आहे, त्यासाठी अजून 10 ते 15 मिनटं लो फ्लेमवर याला आटवत राहायचं आहे. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. त्यानंतर इथं मी 1/4 कप मिल्क पावडर घेतलेला आहे आणि हे मिल्क पावडर आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. जे कढईमधलं दूध आहे तेच मी या मिल्क पावडरमध्ये टाकणार आहे आणि याला याच्या गाठी मोडून घेणार आहे. गाठी मोडून मग आपल्याला हे यामध्ये वापरायचं आहे. यामुळे एक छान अशी टेस्ट येते कुल्फीला. तुमच्याकडे जर नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही स्किप केलं तरी चालेल, टाकलं तर उत्तम, नाही टाकलं तरीही चालेल. आता ह्याच्या मी गाठी मोडून घेतलेल्या आहेत. आता हे यामध्ये आपण टाकूया आणि याला मिक्स करून घेऊया आणि पुन्हा ह्याला 5 ते 10 मिनटं आपण छान लो फ्लेमवर दूध उकळू देऊया. 5 ते 10 मिनटं झालेली आहेत आणि आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूटचं पावडर टाकायचं आहे. यामध्ये मी बदाम आणि काजूची पावडर घेतलेली आहे आणि ही 1/4 कप आहे आणि ती टाकायची आहे आणि याला मिक्स करायचं आहे. दूध आता आपलं छान आटत आलेलं आहे. पूर्ण आत्तापर्यंत मला वेळ 20 मिनटं लागलेला आहे. 20 मिनटामध्ये हे पहा छान दूध आटत आलेलं आहे आणि याला मी मध्ये मध्ये हलवून घेतलेलं आहे आणि याची अशी साय मोडून घेतलेली आहे. कलर किती छान आलेला आहे पहा. माहिती नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय का नाही ते. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत मला 25 मिनटं झालेली आहेत आणि दूध छान प्रकारे आटलेलं आहे आणि मी हलवून हलवून याची साय पण मोडून घेतलेली आहे. छान अशी रवाळ कुल्फी आपली तयार झालेली आहे. पहा किती छान टेक्स्चर झालेलं आहे कुल्फीचं, कलर पण खूप छान आलेला आहे. अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये ही मस्त मटका कुल्फी ठेल्यावर जशी मिळते तशी झालेली आहे. कधीही तुम्ही जेव्हा तुम्हाला वाटत आहे की कुल्फी खावं तर तुम्ही एका साईडला गॅसवर हे ठेवा आणि बाकीचे तुम्ही कामं करू शकता आणि कुल्फी तयार होते. आता हिला आपण गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी गॅसच्या खाली उतरून ठेवून देऊया. व्हिडिओ आत्तापर्यंत जर थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा कुल्फी छान अशी थंड करायला ठेवलेली आहे आणि कुल्फी थंड झालेली आहे. किती मस्त अशी दाटसर आपली कुल्फीचं तयार झालेलं आहे. आता आपण हे भरून घेऊया. माझ्याकडे हे असे प्लास्टिकचे मटके आहेत, मी यामध्ये भरणार आहे. तुम्ही हवं असल्यास असं तुमच्याकडे चहाचं कुल्हड असेल किंवा स्टीलचा ग्लास किंवा स्टीलचा डब्बा तुम्ही काहीही वापरू शकता.
यामध्ये आपल्याला ते भरून घ्यायचं आहे. मी या प्लास्टिकच्या मटक्यामध्ये भरून घेणार आहे. आता यामध्ये मी खाली थोडेसे ड्रायफ्रूटचे काप टाकणार आहे. तुम्ही आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही टाका, नाही तर सरळ तशी कुल्फी भरली तरीही ती खूप छान लागते. आता यामध्ये मी 2 ते 3 चमचे कुल्फी भरून घेते. तुम्ही ही कुल्फी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर मला जरूर सांगा की ती कशी झाली ती कमेंट्सद्वारा, आणि मला तुमचे कमेंट्स वाचायला खूप आवडतात. आता या प्रकारे मी सर्व मटक्यामध्ये कुल्फी भरून घेते आणि आता कुल्फी भरून झालेली आहे. पुन्हा यावर मी ड्रायफ्रूट टाकून घेत आहे. आता याला आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीझरमध्ये म्हणजे जिथे आपला बर्फ जमतो तिथे आपल्याला हे ठेवायचं आहे आणि यावर आपल्याला प्लास्टिकचं कवर टाकायचं आहे. आपल्याला जर असं ठेवलं तर यामध्ये बर्फ जमू शकतो. यासाठी तुम्ही असं प्लास्टिक किंवा ॲल्युमिनियम फॉईल किंवा बटर पेपर असेल तरीही चालेल. याला असं पूर्णपणे छान कवर करायचं आहे प्लास्टिकने आणि याला असं एक रबर बँड लावून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये बर्फ होणार नाही आणि आपली कुल्फी छान अशी सेट होईल. मी या प्रकारे दोन्ही याला लावून घेते आणि याला आता आपण फ्रीझरमध्ये 7 ते 8 घंट्यासाठी ठेवून द्यायचं आहे. ठेवल्याच्या नंतर याला झाली की नाही, झाली की नाही हे पाहण्यासाठी बार बार फ्रीझर उघडून पाहायचं नाही आहे. आज ठेवल्याच्या नंतर तुम्ही उद्या मॉर्निंगला याला चेक करायचं. आता ठेवून घेते आणि तुम्हाला झाल्याच्या नंतर 7 ते 8 घंटे झालेले आहेत. आता मी हे फ्रीझरमधून बाहेर काढलेलं आहे. आता आपण हे चेक करू झाले की नाही ते. जर तुम्हाला यामध्ये काडी रोवायची असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये कुल्फीची काडी रोवू शकता आणि याला डिमोल्ड करू शकता. ही मटका कुल्फी आहे त्यामुळे याला मी काडी वापरलेली नाही. याला आपण असंच चम्मचनी खाऊ शकतो. पहा किती छान सुरेख अशी आपली कुल्फी, मटका कुल्फी तयार झालेली आहे. याच प्रकारे तुम्ही पण कुल्फी बनवा आणि मस्त उन्हाळ्यामध्ये एन्जॉय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत रहा. छान अशी कुल्फी झालेली आहे तयार आपली, ही पहा. तुम्ही मला इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता.